नमस्कार. आजचं पंचांग शनिवार तेरा जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांनी देखील त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. स्तुती ऐकून फक्त आनंदी व्हाल, मोठं व्हायचं असेल तर निंदा ऐका. गण गण गणात बोते, संत श्री गजानन महाराज शेगाव. आयकर वेळेत भरा, विलंबाचा दंड टाळा. आयकर रिटर्न अंतिम दिनांक एकतीस जुलै. शुभ शनिवार. मारुती रायाच्या कृपेने आजचा दिवस आपला चांगला जावो. नरवीर Shivajikashid यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे तुम्हाला माहितीच आहे. वीर मराठा मावळा Bajiprabhudeshpande यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. पावनखिंड येथे त्यांनी खूप मोठा पराक्रम केला होता. शिवाजी महाराजांचा खूप मोठा हे कार्यकर्ते होते. वार आहे तुझा शनिवार, भक्तांचा तू तारणहार, भक्ती शक्तीचे माहेर तू, संकटमोचक Hanuman तू, ओम हम हनुमंते नमो नमः. शुभ शनिवार. ओम शम शनिश्चराय नमः. शनिदेवांच्या कृपेने तुमची सारे दुःख दूर व्हावीत. पंचांग वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक तेरा जुलै वीसशे चोवीस, दिन शनिवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी बारा वाजून अकरा मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी बारा वाजून दहा मिनिटांनी. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी दुपारी तीन वाजून पाच मिनिटापर्यंत, नक्षत्र हस्त संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत, योग पूर्ण रात्रीपर्यंत, करण वणीच दुपारी तीन वाजून पाच मिनिटापर्यंत, त्यानंतर करण विष्टी जुलै चौदा सकाळी चार वाजून अठरा मिनिटापर्यंत, करण बव त्यानंतर सुरू होईल. चंद्र राशी कन्या, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून तर दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते सात वाजून चाळीस मिनिटापर्यंत. लक्ष्मीची कृपा राहावी असे वाटत असल्यास या काळात केर कचरा काढणे व तसेच जेवण वर्ज्य असतं.
राहुकाल सकाळी नऊ वाजून सव्वीस ए एम ते सकाळी अकरा वाजून पाच वाजेस्तोवर. गुलिक काल हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापासून ते चार वाजून दोन मिनिटापर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच उद्याला साप्ताहिक राशी भविष्याचा भाग पाहावयास विसरू नये, त्याने तुम्हाला बरेच फायदे होतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.